चिंतामण नगर येथील रेल्वे ब्रिजमुळे दिरंगाईमुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या वर उपासमारीची वेळ आली आहे. तरी पुलाच्या कामाची गती वाढवावी, मदनभाऊ पाटील युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. मागील एक वर्षापासून माधवनगर रोडवरील चिंतामण नगर रेल्वे ब्रिजच्या कामामुळे संपूर्ण रहदारी बंद असून आजूबाजूच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा व्यवसाय हा ठप्प झाला असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या मार्गावरून तासगाव, विटा, मणेराजुरी, आटपाडी या गावातील वर्दळ मोठ्या प्रमाणावर असून त्यांच्या येण्या जाण्यावर हातगाडीवाले, चहाची टपरी, फळ विक्रेते, पानपट्टी, रिक्षा स्टॉप यांचा व्यवसाय अवलंबून होता. मागील एका वर्षापासून संपूर्णपणे या छोट्या व्यावसायिकांचा व्यवसाय पूर्णपणे बंद होऊन त्यांचे संसार देशोधडीला लागण्याची वेळ आली आहे. सदर रस्त्याची कामं अतिशय संथ गतीने चालू असून या गतीने काम केल्यास अजून 6 महिन्याचा कालावधी जाण्याची शक्यता आहे. तरी सदर चिंतामण नगर रेल्वे ब्रिजचे काम युद्ध पातळीवर करून लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात यावे व छोट्या व्यावसायिकांची उपासमार टाळावी अशा मागणीचे निवेदन मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
माधवनगर तासगाव रोडवरील चिंतामण नगर रेल्वे ब्रिज मागील एक वर्षापासून कामानिमित्त बंद आहे. वास्तविक पाहता 6 महिन्याची मुदत असताना एक वर्ष झालं तरी हे काम पूर्ण झालेलं नाही आहे. या ब्रिजच्या आसपास जे छोटे मोठे व्यावसायिक होते, फळ विक्रेते, सलूनवाले, रिक्षा स्टॉपवाले, चहाची टपरी चालवणारे, पानपट्टीची टपरी चालवणारे, अशा सर्व व्यावसायिकांचा व्यवसाय हा ठप्प होऊन त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. लवकरात लवकर हा रस्ता, हा ब्रिज पूर्ण होणं अपेक्षित असून सुद्धा मारुतीच्या शेपटागत प्रशासन वारंवार दिरंगाईच करत आहे. यांच्यावर उपासमारीची जी वेळ आलेली आहे ती फक्त इथली रहदारी पूर्णपणे बंद असल्यामुळे आलेली आहे. रेल्वे प्रशासनाने व जिल्हाधिकाऱ्यांनी हा ब्रिज ताबडतोब वेळेत व लवकर त्वरित पूर्ण करावा व यांची उपासमारीची आलेली वेळ ही थांबवावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतोय. आत्ताच एवढ्या संथ गतीने काम चालू आहे, अशा पद्धतीने जर काम चालू राहिलं तर अजून 6 महिने काम पूर्ण होणार नाही. म्हणून रात्र दिवस काम करून हा ब्रिज ताबडतोब पूर्ण करण्यात यावा व या आजूबाजूच्या छोट्या व्यावसायिकांच्यावर आलेली वेळ ही टाळून न्यावी अशी प्रशासनाला आम्ही विनंती करतोय.